न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरात अवैध शस्त्र विक्रीवर केलेल्या कारवाईत पोलिसांनी दोन विधी संघर्षित बालकांकडून दोन विदेशी बनावटीच्या गावठी पिस्तुलांसह तीन जिवंत काडतुसे जप्त केली आहे. बालकांनी दिलेल्या माहितीनुसार ही शस्त्रे विक्रीसाठी शादाब जावेद शेख वय अठ्ठावीस राहणार वेस्टर्न चौक shrirampur यांनी दिली असल्याचे उघड झालंय. पोलिसांनी त्याच्या घरावर छापा टाकून त्याच्याकडून आणखी एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केलाय. एकूण दोन पिस्तुले, तीन काडतुसे, तीन मोबाईल आणि एक मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली आहे. या प्रकरणात shrirampur शहर police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून शादाब शेखला अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात वाढीव कलमे लावून पुढील तपास सुरू आहे.
काल रोजी माननीय अप्पर police अधीक्षक श्री वाकचौरे साहेब यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की गोंदवणी रोड येथील हॉटेल निसर्ग परिसरामध्ये दोन व्यक्ती त्यांच्याकडील दुचाकीवर फिरत असून त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे म्हणून. त्याबाबत साहेबांनी त्यांच्याकडील पथकाला श्रीराम police shrirampur शहर police स्टेशनकडील पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. पथकाने सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणी दोन विधी संघर्षित बालक दुचाकीवर फिरत असताना मिळून आले. तसेच त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्या कट्ट्याबाबत सदर विधी संघर्षित बालकांकडे जास्त सखोल चौकशी केली. त्यांच्याकडून समजले की त्यांनी सदरचा कट्टा त्यांचा मित्र जाव शादाब जावेद शेख याच्याकडून विकत घेतला असून तो विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात ठेवला आहे. त्यानुसार शादाब जावेद शेख याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात सुद्धा एक गावठी कट्टा मिळून आला आहे. विधी संघर्षित चालका विधी संघर्षित बालकांबाबत बाल न्याय मंडळाकडे पुढील कारवाई करण्यात येत आहे. शादाब जावेद शेख याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास करण्यात येत आहे.
शस्त्रे कुठून आणली आणि कोणाला विक्री करणार होते याचा तपास सुरू आहे. ही कारवाई सोमनाथ गार्गे police अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाकचौरे अप्पर police अधीक्षक shrirampur, जयदत्त भवर उपविभागीय police अधिकारी shrirampur, नितीन देशमुख police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, police उपनिरीक्षक Charudatta Khonde, police head constable Dadasaheb Lodhe, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Sahadev Chavan, Ashok Gade, Satish Pathare, Nitin Shelar, Santosh Darekar, Sachin Dhanad, Rameshwar Vetal या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.